जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
टाळ्यात कमी पडायचं नाही हा. धंधरगडी धाव, धंधरगडी धाव, धंधरगडी धाव, धंधरगडी धाव, धंधरगडी धाव, धंधरगडी धाव, धंधरगडी धाव. सारी चतुरंग सेना में उरंग धरी सारी शिवाजी का जितन चलत है. भूषण भनक नाद बिहग नगर रण के नदी नाद मान काय बराने के रहता है. आयला फले खल्ला फल्ला खल्ला गंध खल्ला खल्ला गजन के ठेला फले सैन्य उचलत आहे. तारा सुपर आणि धोरी धारा में लगे तेरे में थारा बारा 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 यो हनत है. लेकराचं कौतुक. हे जे मी आता म्हटलंय ही ब्रजभाषा आहे. ब्रजभाषा म्हणजे माझ्या बाके बिहारी सरकारची भाषा. आणि बाके बिहारी सरकार कृष्ण मुंदे म्हणजे आपली पाक सुटलेली नाही बरं का, नाही तर उगाच टेन्शनमध्ये समजून बाकीचे. मी म्हटलं ना बुलडोजर ते सगळे घेऊन जातं ते दगडे वेगळे त्या टेन्शन नाही. हे ब्रजभाषा आहे. एकच छंद म्हटलंय मी. या छंदामध्ये छत्रपती शिवाजी राजाच्या सैन्याचं वर्णन आहे की शिवछत्रपती महाराजांची चतुरंगी सेना चालत असताना, मी श्री सांगतो बरं का मावशी ऐका, हे माय मावले हो, श्री गुरु सारिखा, त्यातला पहिला शब्द श्री. चतुरंगी सेना चालताना कविराज भूषणानं वर्णन केलंय. हे मी थोडे थोडे तुकडे म्हटले, आता पूर्ण ऐका बिना मृदंगाचं. ते चालताना नदी नाले पर्वत हे माळशेज घाटासारखे मोठमोठाले घाट एकमेकावर टकरा मारतात. हा अतिशयोक्ती नावाचा अलंकार आहे बरं का. एकमेकांवर टकरा मारतात, समुद्र उसळ्या मारतोय. आणि समुद्र म्हणजे पृथ्वीरूपी वाटीमध्ये ठेवलेला पारा, पारियाचा रवा घेता भूमीवरी यत्न परोपरी साधन दैसे. माझ्या शिवप्रभूचं सैन्य चालत असताना हा आवाज ऐकल्यानंतर सुद्धा तुमच्या काळजामध्ये धडधड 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 होत आहे. आवाजाची ताकद बघा. माझ्या राजाचं सैन्य चालत असताना नदी नद मद गैब रनके रलत आहे.
साजी चतुरंग सैन अंग में उरंग धरी सरज शिवाजी जंग जीतन चलत है. भूषण भनत नाद बिहद नगा रनके नदी नद मद गैब रनके रलत है. ऐल फैल खैल फैल खल्ल कम्य गैल गैल गजन के ठैल फैल सैल उसलत आहे. हत्ती एकमेकांना अशा टकरा मारतात सैन्य चालताना. आणि समुद्रातलं पाणी पृथ्वीरूपी वाटीत ठेवलेला पारा आहे आणि तो असा असा हलतोय. म्हणजे शिवप्रभूचं सैन्य चालताना पृथ्वी आंदोलित होते आणि ते पाणी पाऱ्यासारखं हलतंय. थारा पर पारा पारा वार येऊ हलत आहे असं वर्णन आहे. आता हे मी तुकड्या तुकड्यानं म्हटलं, मी एका शब्दात म्हणतो. असे 584 माझ्या पाठ्यात, 584 आपल्या शिवप्रभूचं वर्णन करणार आहे. एकच छंद आहे का बिना मृदंगाचा. साजी चतुरंग सेना अंग में उरंग धरी सरज शिवाजी जंग जीतन चलत है. भूषण भनत नाद बिहद नगा रन के नदी नाद मद गैब रन के रलत है. ऐल फैल खैल फैल खल्ल पन में गैल गैल गजन के ठैल फैल सैल उसलत है. तरस तरली धुरी धारा में लगत जिम्मी थारा पर पारा पारा वारा यो हलत है. थारा पर पारा पारा वारा यो हलत है. थारा पर पारा पारा वारा यो हलत है. हे आपल्या राजाचं वर्णन. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. श्री माझ्या राजानं सुरतेवर स्वारी केली त्याचं वर्णन आहे. फक्त ऐका, मला एवढा वेळ नाही, कारण वेळेच्या मर्यादेच्या आतमध्ये आपल्याला चिंतन बी संपवायचंय आणि तुम्हाला चिंतामुक्तही करायचं, इतकं हसवायचंय. आता खुलले बरं का सगळे, तुम्ही हसत जा. चेहऱ्यावर 12 वाजलेले अजिबात दिसू द्यायचे नाही. काही काही लोकांचे तोंड इतकी बेकार आहेत की त्याच्याकडे सकाळी पाहिले की कामं होत नाहीत, इतके बेकार तोंड आहेत. आणि असे हसणारे जिथे आहेत ना, तो पंढरपुरातला जो आहे ना मालक, हो तो टाळी वाजवायचा दादा करता. हा काय नाव आहे? दिनेश दादा, वा वा. कथोरे दादा, दिनेश दादा, वा वा. टाळी वाजवा एकदा पुन्हा, वा. म्हणून फ्रेश राहायचं. आता दिनेश दादाकडे पाहिलं प्रसन्न, आपल्या आमदार साहेबाच्या चेहऱ्याकडे पाहिलं प्रसन्न, आमचे नारायणराव मगाशी माझ्याकडे आले प्रसन्न, शिंदे महाराज अगदी माझ्याकडे आले प्रसन्न, हे सगळे वारकरी बघा प्रसन्न. हा आमचे अभिमन्यू बाबा आहेत, आमचे बघा ना ऋषीसारखेच बाबा आहे आमचे, वा वा प्रसन्न. मी तुम्हाला महाराज म्हणून अधिकारानं गुरुमंत्र सुद्धा देतो. तुम्ही उद्यापासून निदान 2 मिनिट का होईना पण मोकळ्या मनानं खद खद हसा. मी तर म्हणतो आरशाच्या पुढं उभं राहून मोकळ्या मनानं 2 मिनिट हसा. पण सगळ्यात महत्वाची सूचना, घरच्या लोकांना सांगून हसा.
होतं. नाही तर तुम्ही मी सांगितलं म्हणून घरी जायचे आणि आरशाच्या पुढे उभं राहायचं. ते घरचे म्हणतील कालपर्यंत ओके होतं, आता याचं आखं सर्किट डाऊन झालेलं दिसतंय, पहिलं याला जाऊ द्या दवाखान्यात. अहो मावशी, एका कीर्तनात मी हसायचं सांगितलं, एक मथारी रातच्या 2:30 वाजता उठली. म्हणजे बाई बाबांना हसायचं सांगितलं आणि हसायचंच राहिलं ना. रातच्या 2:30 वाजता ती म्हातारी एवढ्या जोरात हसली तर आखं घर आथरून पांघरून बाहेर पळालं. ते म्हणजे आमच्या म्हातारीला भूत लागलं. विठाला विठाला प्रसन्न. आणि तुम्हाला सांगतो, माझा विटेवरचा मालक, माझा पांडुरंग परमात्मा जे आतून आणि बाहेरून प्रसन्न आहे त्यांच्या जवळ लवकर जातो बरं. तो काय साधा सुद्धा समजू नका. जग जिच्या पाठीमागे लागलंय, पिसा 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 करते करते पुरी दुनिया पिसी हो गई, पण ती काय हाती लागली नाही. मालकाचे पाय तिच्या हाती आहेत. पाय लक्ष्मीच्या हाती तिशी वेगी आणावा तो हरी मज दिना देऊ. मालकाचे पाय त्याच्या हातात आहेत माय बहिणी हो. ती सुद्धा कोण आहे? श्री. ती सुद्धा श्री आहे. म्हणून तिच्या चरणी ही साष्टांग प्रणिपात केला पाहिजे, ती प्रसन्न होते. आणि तो काय साधा सुद्धा नाही तो. वो पंढरपुर में बैठने वाला मेरा जो मालिक है वो इतना पावरफुल है, इतना पावरफुल है. अरे सकाळी 3 वाजल्यापासून रांगा लागतात राजा हो. त्याच्यात साधे सुधे नाहीत, नुसते VIP नाहीत, अति VIP आहेत, व्हेरी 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 इम्पॉर्टंट आहे. हा, आणि नंबर 1 वर इम्पॉर्टंट आहे काशी के बाबा त्रिशूल डमरू वाले, रंबाधिक नाचती उभ्या सोडोनी.
नंबर 1 वर ज्याच्या हातामध्ये आपल्या आख्या चाव्या आहेत. माणसं कशालाच भेट नाही, पण माणसं मरायला घेतात. डर मर मर का डर इतना है की तो किती जरी मोठा असला ना, नंबर 1 जरी डॉन असला तरी त्याला जर का इधर लगाया ना, लट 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 कापत. त्या डर का डर जिसे डरता है, असा जो निडर त्रिशूल डमरू धारण करने वाला मेरा ओ काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. ते नंबर 1 वर दर्शनाला येतात विटेवरच्या मालकाच्या. आणि बाकीचे भरपूर आहेत. शुकसनकादिक नारद तुंबर भक्तांच्या गोटी कवाडा आडोने पाहता ते जगजेडे सुरवरांची विमान गगनी दाटले सकळ गगनी दाटले सकळ. रखुमाबाई माते वेगी विठोबा निळा रंभादिकनाथ देव व्यास गणपती हात त्रिशूळ डमरू घेवणा लागिले गंध पंचप्राणाच्या घेवण देवश्री आयती देवश्री आयती भावे ओवाळी जाये भावे ओवाळी जाये. आनंद अवतार घेती भक्ताला.